नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लांब बाहीचं कटिंग पाहायचं आहे. तर 34 साईजची ही लांब बाही आहे. तर या इथे मी लांब बाही कट करण्यासाठी पेपर डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे आणि जी बंद बाजू असते त्या साईडला आपल्याला बाहीची उंची घ्यायची असते. तर या इथे पहा, बाहीची उंची आहे 10 इंच. तर अस्तरचा ब्लाऊज असेल तर यामध्ये आपण 1 इंच प्लस करतो आणि बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर यामध्ये आपण 1.5 इंच प्लस करतो. आता आपण अस्तरच्या बाहीचं कटिंग पाहायचं आहे. तर या इथे मी 1 इंच प्लस केलं आणि 11 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे. आता याच्या पुढेही आपण एक मार्किंग करून घेऊया आणि इथे एक आपण लाईन आखून घेऊया. आता लगेच आपण कॅप हाईट घेऊया. 3 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. 3 इंचावरती मी मार्किंग करून घेते आणि या इथे ही एक लाईन आखून घेऊया. तर या इथे पहा, आपल्याला बाही रुंदी काढायची आहे. बाही रुंदी छातीचा चौथा भाग करायचा. या इथे आपण 8.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे, कारण ही 34 इंचाची बाही आहे. तर या इथे बाही रुंदीचं मार्किंग केल्यानंतर असा बॉक्स तयार होतो. तर या इथे पहा, मी लिहिलेलं आहे 3 इंच आपण कॅप हाईट घेतली, 11 इंच आपली टोटल उंची आहे आणि 8.5 इंच आपण रुंदीला घेतलेली आहे. तर आता ही जी रेष आहे या रेषेचा आपल्याला मध्य करायचा आहे अशा प्रकारे आणि तिथे एक लाईन आखून घ्यायची आणि या लाईनवरती आपल्याला 3 भाग करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी 3 भाग करून घेतले. या इथे बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच मार्किंग केलेलं आहे. तुम्ही या इथे 1.5 इंचही मार्किंग करू शकता. तर या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन मार्किंग करून घ्यायचं. तुमचं 2 इंच असेल तर या इथे 2 इंच शिलाई मार्जिन घ्या. या इथे दंडघेर 5.5 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मी घेतलेलं आहे. आता या लाईन आपण जोडून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. 5 मिनिटात आपली बाही तयार होते. तुम्ही ही ट्राय करून पहा आणि अगदी परफेक्ट अशी बाही ही येते. तर या इथे 5.5 इंच दंडघेर 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. या इथे ही 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे आणि 1 इंच घेतलेला आहे. तिथून आपण बाहीला आकार द्यायला स्टार्ट करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बाहीला आकार देता यायचा आहे. हा बाहीचा पाठीमागचा आकार आहे आणि पुढचा आकार जो असतो म्हणजे जो खोल आकार असतो तो पानासारखा आपल्याला तयार करायचा असतो. तर या इथे अशा पद्धतीने हा आकार तयार करून घ्यायचा. तर झाली ना अगदी 5 मिनिटात आपली बाही तयार. अगदी सोपी पद्धत आहे. तर आता आपण ही बाही कट करून घेऊया.
बाही कट करताना आपल्याला पाठीमागचा जो आकार आहे तो कट करत जायचा आहे. तर मी कशा पद्धतीने बाही कटींग करत आहे तुम्ही या इथे पाहू शकता. आधी आपल्याला हा आकार कट करत जायचा आहे. जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी सांगते, आधी पाठीमागचा आकार कट करत जायचं. आता आपण जे मार्किंग केलेलं आहे शिलाई मार्जिनचं तिथे आपण कट करूया. या इथे बाहीला आकार परफेक्ट येतो अशा पद्धतीने तुम्ही कट करा. तर या इथे पहा, ही बाही आपली कट झाली. आता ही बाही ओपन करून आपण पुढचा जो आकार दिलेला आहे तो कट करून घेऊया. तर तुम्ही या इथे पाहू शकता आपल्या बाहीचा आकार ही एकदम परफेक्ट असा आलेला आहे. तर हा मी पानाचा आकार अशा पद्धतीने कट करून काढला. तर आपली बाही तयार झालेली आहे एकदम परफेक्ट अशी 34 साईजची. तर हा अगदी छोटा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.